साकोरीसारख्या छोट्याशा गावामध्ये 40 वर्षापूर्वी आपल्याला जमीन कमी आहे, व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे या उद्देशाने सन्माननीय भीमाजी शेठ गाडगे यांनी समाधान हॉटेलची सुरुवात केली. गेली 40 वर्ष हे हॉटेल साकोरी या गावामध्ये चालू आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत ग्राहकांची नेहमी रेलचेल असते. साकोरीची यात्रा असल्याने 3 ते 4 दिवस या हॉटेलला भरपूर अशी गर्दी पाहायला मिळते. जिलाबी, भजी, गोडी शेवरेवडी इतर सर्व पदार्थ या हॉटेलमध्ये मिळतात व ग्राहकांची पहिली पसंती असते ती म्हणजे हॉटेल समाधानला. आज त्यांचे चिरंजीव शरद गाडगे हे हॉटेल सांभाळत आहे. सकाळी 7 वाजल्यापासून तर रात्री 10 वाजेपर्यंत तो हा व्यवसाय अगदी प्रामाणिकपणे करताना पाहायला मिळत आहे. पाहूया या हॉटेलमध्ये भीमाजी शेठ गाडगे यांच्याशी चर्चा करून. साकोरी गावामध्ये एक हॉटेल आहे, हॉटेल समाधान. त्याचे मालक भीमा शेठ गाडगे आपल्या समवेत आहेत. शेठ, कधी हे हॉटेल चालू केलेलं आहे?
मी हॉटेल 1986 साली चालू केलेलं आहे.
आणि हॉटेल चालू करावं असं का वाटलं होतं त्यावेळेला?
काय होतं, शेती आमची जरा कमी होती आणि त्यावेळेस शेतीवर थोरले बंधू आहेत, ते मुंबईला होते, ते सुद्धा गावाला आले आणि मी शेती करीत होतो. परंतु कमी शेती असल्यामुळं थोडाफार काय व्यवसाय असला पाहिजे आणि गावातलं थोडंसं गावचे समाजकार्याची आवड असल्यामुळं गावात जायला यायला मिळावं म्हणून मी हॉटेल सुरुवातीला चालू केली आहे.
कसा प्रतिसाद आहे ग्राहकांचा?
अतिशय चांगला प्रतिसाद. एवढा 30 वर्षात एकही दिवस गिरायकाची वाट बघावं लागली नाही, असा प्रतिसाद व्यवस्थित चांगला आहे.
छोटं गाव असून पण ग्राहकांचा प्रतिसाद कसा असतो?
आमचं गाव छोटं आहे, परंतु हॉटेल एकदम चांगलं चालतं.
आता यात्रा आहे, यात्रेचा सीझन किती दिवस चालतो?
यात्रेचा जवळजवळ सीझन 4 ते 5 दिवस आमचा यात्रेचा सीझन चालतो धरमदास यात्रेचा दरवर्षी.
आता काल काठी होती, काल पण इथं गर्दी होती, आज पण गर्दी आहे.
आज गर्दी राहणार, काल सुद्धा गर्दी होती आणि उद्या शिडी जत्रा असते आमची इथं गावात भरते, त्याला सुद्धा भरपूर अशी गर्दी राहते हॉटेल.
शरद, कसा व्यवसाय चाललाय तुझा? कसा धंदा आहे?
चांगलं आहे.
किती दिवस चालते यात्रा?
2-3 दिवस.
आणि दिनक्रम कसा असतो? सकाळी किती वाजता उघडतं
सकाळी 7 वाजता.
आणि रात्री?
10:30.
गिराईक 10:30पर्यंत असतं का? प्रभू शेठ, आज तुम्ही तुमचा व्यवसाय बंद करून इथं बसलात.
हे आमचं अनेक वर्षाचं मित्रत्वाचं प्रेम आहे आणि आम्ही एकमेकाला ती मदत करत असतो.
प्रत्येक यात्रेच्या दिवशी असतात?
हो, प्रत्येक वर्षी यात्रेच्या दिवशी आम्ही आमचं दुकान बंद ठेवून इथं आमचे हरिभक्तपरायण भीमाजी महाराज गाडगे यांच्या हॉटेल समाधान या ठिकाणी आम्ही त्यांना मदत करत असतो.
हां, किती वर्ष झाली?
साधारण 35 वर्ष झालेली आहेत.
तुम्ही 35 वर्षे बसता?
35 ते 40 वर्ष हो.
मग तुम्हाला वाटत नाही का तिकडे गाडी चालू आहे, ती यात्रेत जावा?
गाडी पण सकाळी पाहून आलो, धंदा व्यवसाय पण आमचा पाहिला आणि त्याच्यानंतर इकडे मदत म्हणून यावं लागतं.
काय यात्रेच्या शुभेच्छा द्याल?
यात्रेच्या सर्व यात्रेप्रेमींना, गाडी मालकांना या धर्मनाथ यात्रा बीजेच्या निमित्तानं त्यांना लाख लाख शुभेच्छा.